गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. ओव्हरटेक करण्याच्या कारणावरून हॉटेल वेस्टिनच्या समोर दोन वाहन चालकांमध्ये हाणामारी झाल्याने या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मुंढवा पोलिसांनी सार्वजनिक शांततेचा भंग केल्याबद्दल दोन्ही चालकांसह चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत दरोडा आणि वाहन चोरी पथकातील पोलीस अंमलदार आचल दीनदयाल हरिणखेडे यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी निमेश दिवान, नचिकेत दिवान, सोहा दिवान आणि प्रेम वाधवानी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. हा प्रकार वेस्टिन हॉटेलच्या इनगेट समोर रविवारी दुपारी सव्वा दोन वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी भर दुपारी ओव्हरटेक करण्याच्या नादात पोर्शे आणि वॅगनारचे चालक यांच्यात वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. भर रस्त्यात घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात वाहतूक कोंडी झाली. याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर मुंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक टापरे तसेच दरोडा आणि वाहन चोरी पथक तेथे पोहोचले. पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. भर रस्त्यात हाणामारी करून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवसे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.